महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा या विधेयकाच्या विरोधामध्ये आता पुणे पत्रकार संघ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुणे पत्रकार संघाच्या वतीने निदर्शनं करण्यात येत आहेत आणि या विधेयकाचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. एकूणच या विधेयकासंदर्भात पत्रकार संघाने घेतलेली काय भूमिका आहे हे आपण पत्रकार संघाचे अध्यक्ष यांच्याकडनं जाणून घेऊया.
महाराष्ट्र राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक प्रस्तावित केलेलं आहे. त्याच्या संदर्भात सगळ्या हरकती सूचना नोंदवण्याची मुदत आता परवा संपली. याच्यामधल्या काही तरतुदी ज्या आहेत त्या पत्रकार संघटना आणि पत्रकार म्हणून काम करणारे माध्यम क्षेत्रातले सगळे सहकारी आपले यांच्यावर जाचक होतील, त्यांच्यावर काही निर्बंध आणले जातील, सेन्सॉरशिप लादली जाईल अशा स्वरूपाच्या आहेत. विशेषतः कोणत्याही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून संपूर्ण संघटना बरखास्त करण्याची, संपूर्ण संघटनेची मालमत्ता ताब्यात घेण्याची अशा काही तरतुदी आहेत आणि या तरतुदींना सगळ्याच पत्रकार संघटना विरोध करतायत. आज आपण पुण्यात जसं आंदोलन करतोय तसंच आंदोलन मुंबईतही होत आहे आणि ह्या तरतुदी ज्या जाचक आहेत त्या राज्य सरकारने मागे घ्याव्या आणि रद्द कराव्या अशी आपली प्रमुख मागणी आहे.
काय प्रमुख मागणी आहे?
राज्य सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे तर त्याच्यामध्ये काही अटी आहेत ज्याच्यामध्ये कुठलीही संघटना बेकायदेशीर ठरू शकते या संदर्भातली स्पष्टता सरकारने केलेली नाही आहे. त्यामुळे पत्रकारांच्या संघटनांवरती पण एक स्वातंत्र्यावरती पत्रकारांच्या गदा येत आहे. त्याच्यात काही स्पष्टीकरण राज्य सरकारने देणं अपेक्षित होतं. या सगळ्या संघटनांसंदर्भात जेव्हा राज्य सरकार बोलतं आहे त्याच्यामध्ये पत्रकारांची संघटना पण येत आहे. एखाद्या सदस्याने किंवा कुठल्याही हे पत्रकारांनी किंवा कोणीही व्यक्तीने बेकायदेशीर कृत्य केलं तरी सुद्धा त्या संघटनेची मालमत्ता जप्त करणं किंवा त्या संघटनेला अघोषित बेकायदेशीर घोषित करणं असे अधिकार सरकारने घेतलेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये कुठलीही चौकशी ही ती संघटना बंद केल्यानंतर होणार आहे. त्या पत्रकारावरती किंवा कुठल्याही व्यक्तीवरती जी कारवाई होईल ती त्याला पहिल्यांदा अटक केली जाईल, त्याच्यानंतर त्याची चौकशी होणार आहे. या सगळ्यामुळे पत्रकारांचं स्वातंत्र्य जे धोक्यात येणार आहे त्याला आपण विरोध करतो आहोत या ह्याच्या संदर्भात.
त्यामध्ये विरोधी बातमी किंवा विरोधी वक्तव्य किंवा विरोधी भूमिका म्हणजे काय याची काही स्पष्टता नाही आहे. आज आपण पत्रकारिता बातमीदारी करत असताना एक जरी सरकारची एखादी योजना असेल तर त्या योजनेवर दुसरं मतही नागरिकांचं असू शकतं. नागरिकांच्यासाठी ज्या योजना आणतं सरकार नागरिकांना विचारून आणतं असं माझा कधी दावा नाही आहे किंवा आपणही कोणी ठामपणे सांगू शकत नाही. सरकार त्यांच्या बऱ्याचशा योजना लोकांनी करण्याच्या पण असतात, त्याच्यावर टीका होते. आता एक उदाहरण देतो फक्त, म्हणजे बोलायचं नाही त्या विषयात, फक्त एक उदाहरण देतो. लाडकी बहीण योजना कुणी मागणी केली होती का? सरकारने आणली. मग आता त्यातले फायदे तोटे किंवा त्यांची आश्वासनं जर पूर्तता होत नसेल आणि त्याच्यावर जर पत्रकार लिखाण करत असतील तर तेही तुम्ही विरोधात म्हणून घेणार का? म्हणजे पत्रकारांचं किंवा जनसामान्यांचा आवाज, ज्याला कोणाला आवाज नाही ते माध्यम काम करत असतात, त्या माध्यमांची मुस्कटदाबी करण्याचा प्रकार आहे. याच्यात स्पष्टता आली पाहिजे ना की नेमकी विरोधी बातमी म्हणजे काय किंवा विरोधी भूमिका म्हणजे काय, हे याच्यात काहीच नाहीये. म्हणजे तुम्ही रॅन्डम फक्त सगळ्यांचा आवाज दाबायचा, म्हणजे हे राजकारणाच्या याच्यातनं आल्या आल्यासारखं वाटतं हे. तर याचा केवळ एक प्रत्येक नागरिक म्हणून त्याचा विचार व्हावा आणि कोणावर अन्याय होणार नाही. पत्रकाराच नाही, सर्व सर्वसामान्य त्याच्यासाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्तीवर पण अन्याय होणार नाही, याची तरतूद त्याच्यात पाहिजे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.